पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा देत पहलगाम हल्ल्याचा कोपरगाव सकल हिंदू समाजाकडून निषेध करण्यात आला काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या भ्याड हल्ल्याचा आणि पश्चिम बंगाल राज्यात होणाऱ्या हिंदूंवरील अन्याय अत्याचाराच्या घटनेच्या निषेधार्थ शुक्रवारी कोपरगावातील सकल हिंदू समाज आणि विविध हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीनं तहसीलदारांना विविध मागण्यांचं निवेदन देण्यात आलं यावळी भारतमाता की जय जय श्रीराम पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणांनी परिसर गेला होता जम्मू काश्मीरच्या पहलगाम येथे हिंदूंवर झालेल्या भ्याड हल्ल्याचा देशभर निषेध व्यक्त केला जात असून कोपरगाव शहरातल्या छत्रपती शिवाजी महाराज स्मारकाजवळ सकल हिंदू समाज एकवटला तेथून तहसील कार्यालय येथे पोहोचून निषेध सभा झाली प्रारंभी पहलगाम येथे हल्ल्यात मृत्यू झालेल्या तमाम भारतीयांना श्रद्धांजली पाहण्यात आली यावेळी अनेक मान्यवरांनी आपल्या भावना व्यक्त केल्याचा संताप जो अनावर झालेला आहे त्या भारतीयांच्या भावनांची दखल घेऊन भारत सरकारने एकदा या दहशतवादाचा संपूर्ण नायनाट केला पाहिजे आणि हा दहशतवादाचा नायनाट जर करायचा असेल तर पाकिस्तानी प्रवृत्तींचा नायनाट झाला पाहिजे दे। पाकिस्तान देशावर सुद्धा हल्ला झाला पाहिजे आणि याबाबत मोदी सरकारच्या पाठीशी सर्वपक्षीयच नव्हे भारतातली सगळी जनता निश्चितपणे मोदी सरकारच्या पाठीमागं उभी राहील मोदी सरकारनं लवकरात लवकर या हल्ल्याची दखल घेऊन याला प्रत्युत्तर जोरदार पद्धतीने द्यावं अशी कोपरगाव तालुक्यातल्या व्यापारी महासंघाच्या वतीनं मी मोदी सरकारला आवाहन करतो धन्यवाद जी काही घटना झाली प्रत्येकाचं रक्त सळसळणारी आहे आपल्या भारताच्या अगर पुराण काळापासूनची जर आपण हिस्ट्री पाहिली तर शंभर अपराध होईपर्यंत आम्ही दम काढलेला आहे आता हा अपराध शंभरावाने कदाचित हजारावाही अपराध असेल तरी आम्ही थांबलोय आता थांबणार नाही आता आम्ही जे काही आपले पंतप्रधान किंवा आपलं सैन्य जे काही निर्णय घेतील त्याला आपण सगळ्यांनी एकमुखानी पाठिंबा द्यायचा आहे हो की नाही या ठिकाणी मी आपल्या सर्वांच्या वतीने मी एक विनंती मोदी साहेबांना करतो मोदी साहेब एक अकाउंट असं उघडा की ज्यामध्ये आम्ही नागरिक डायरेक्ट पैसे जमा करू शकू आमच्या मिलिटरीतल्या लढणाऱ्या आमच्या बंधूंकरता तर त्यांच्यासाठी आम्ही एक नम्र निवेदन आपल्याला करतो एक अकाउंट पाहिजे की जे डायरेक्ट पैसे जमा केलेले मिलिटरीच्या ताब्यात जातील बाकी कुठेही नाही आजकाल डिजिटलच्या जमान्यामध्ये हो आपण ते काम करू शकतोय माझा तो एक विनंतीचा भाग मोदी साहेबांना आपल्या संपूर्ण सगळ्या मोर्चेकरांच्या आणि कोपरगाव समाजाच्या वतीने मी या ठिकाणी त्यांना विनंती करतो जय भवानी जय शिवाजी आपण सगळे ज्या कारणासाठी जमलेलं ते मी पुन्हा पुन्हा सांगणार नाही आपल्या सगळ्याला कल्पना खूप उशीर झाल्या आणि त्यासाठी मी माझं भाषण लवकर संपवणार नाही मीटा विजयराचा जो परिणाम असता किंवा आपल्या माझे गंगाजी जे उभे आहेत बाजूला त्यांच्यासारखा परिणाम असता नाहीये परंतु थोडंसं आपण काहीतरी आपल्या भावना व्यक्त कराव्या त्या विधवा उभा आहे मला एक सांगायचं की मोदीजींनी जो आता निर्णय घेतला किंवा भारत सरकारने जो निर्णय घेतला पाणी अडवण्याचा तर पाणी अडवण्यापेक्षा आता यांना पाणी पाडायची वेळ आलेली पाकिस्तानला तेव्हा मोदीजींना माझी विनंती राहील आपल्या सगळ्यांच्या वतीने की मोदीजी तुम्ही यांना आता पाणी पाजा पाणी अडवू नका त्यांना उपाशी पाहण्याचं धोरण ठेवू आणि त्यांचं सगळं उत्पन्न जे आहे त्या शेतकऱ्यांना आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे तिथे आपण टी व्हीवर वाईट सध्या ह्याच्या अत्यंत भयानक कृत्य हे या अतिरेकेने केलेलं आहे परंतु त्यात एक समाधानाची बाब आहे की आपल्याकडे सगळेच मुस्लिम हे पाकिस्तान हरजेले नाही आहेत परंतु त्यातल्या त्यात तिथे असणाऱ्या मुस्लिमांनी सुद्धा आपल्या या महिलांना बांधवांना मदतच केली परंतु त्यांनाही एक माहिती आहे की आपला जर पर्यटन तिथे थांबलं तर त्यांनाही उपासली त्याच करायची त्या भीतीने सुद्धा त्यांनी मदत केली की काय ते शंका निर्माण होते त्या मित्रांनो बांध बांधवांनी भगिनीनो मला एकच सांगायचं कुठले आपण अतिरेकी विचार तर कर करतो परंतु तो आम्हाला काढू शकत नाही हे आपलं दुर्दैव आहे आणि हे सत्य आहे सत्य आपण स्वीकारलं पाहिजे हे माझं एक आपल्याला सांगणं आहे मी एम आयएीएच्या वतीने इंडियन मेडिकल असोसिएशन कोपरगाव आपले इथं डॉक्टर बंधू बसलेले आहेत ते त्यांच्या व्यवसायात बघितलं असतील कदाचित ही प्राथमिकता आहे त्यामुळे त्यांना माफ करावं आपण सगळ्यांनी आणि आपण मला या ठिकाणी ही संधी दिली जो शब्द व्यक्त करण्याची त्याबद्दल मी आपले धन्यवाद तमाम हिंदू बांधव आणि मुस्लिम आज आपण बघतोय गेल्या अर्धा पाऊन तासांपासून अनेक वक्त्यांनी या ठिकाणी आपल्यामध्ये जाज्वलता तेजस्विता आणि तपस्विता पुरेपूर भरण्याचा प्रयत्न केलेला आहे गोष्ट अतिशय खेदजनक आहे संतापजनक आहे आज आपण म्हणतो संतोषांनी सांगितलं की अनेक लोक मधल्या मुलींना ज्यांना सोडवून आणलं आज त्यांच्या कुटुंबातली सुद्धा या ठिकाणी नाही आहे म्हणजे काय शहाणपणाचं फक्त भोंगडं पांघरून आज हे लोक घरात बसलेले आहेत आज या ठिकाणी उपस्थित असताना सुद्धा इकडून तिकडून गाड्यांवरून तमाम जनता जात आहे परंतु त्यांना असं वाटतं की हे बसलेले सगळे मूर्ख आहे परंतु भाऊ म्हटल्याप्रमाणे ज्यावेळेस घरापर्यंत ही गोष्ट येईल त्यावेळेस करू दिला की आम्ही पुन्हा समर्थ आहोत तुमच्या संरक्षणासाठी या ठिकाणी प्रामुख्याने हेच सांगा असं वाटतं की पहलगाम मध्ये झालेल्या त्या धाड हल्ल्यामध्ये त्या नीच मूर्तीच्या नराधांनी ज्यावेळेस पार्श्व अत्याचार केले त्यावेळेस त्यांनी जात विचारली नाही बांधवांना त्यांनी आपलं प्रांत विचारलं नाही तर त्यांनी फक्त धर्म विचारला त्यांनी कलमपुढे सांगितला ज्याप्रमाणे कलवंतर भाऊ म्हटले की तुम्हाला आजाम पाठ करायची वेळ येऊ नये भगवत परंतु हे पर कोण निवारण करणार आहे आज प्रत्येक जण उठून सरकारला काय करते की शिकवते हे करा ते करा अरे तुमच्यापासून सुरुवात आपल्यापासून ज्यावेळेस आपण सुरुवात करू आणि ज्या वेळेस आपण या गोष्टी गोष्टीला सामोरे जायची तयार ठेवू त्यावेळेसच आपलं संघटन कुठेतरी दिसणार आहे आणि आपली भीती या समोरच्या जात्यापणा करणाऱ्या या भाषवृत्ताच्या लोकांना आपल्याला वाटणार आहे महिला संख्येने अतिशय कमी आहे सुरुवातीला आम्ही दोघीच होतो आता आम्ही दोघीच चौघी झालेलो आहोत आमच्यापेक्षा ठिकाणी छान उद्घेश केलेला आहे मी या ठिकाणी आता फक्त श्रद्धांजली आम्हाला महिलांच्या वतीने त्या पेलगाम हल्ल्यामध्ये झालेल्या अगदी त्यांचा कुठलाही काही गुन्हा नसताना जीवनात कुठेतरी आनंदाचे गोरक्षण व्यतीत करावे या विचाराने ते पर्यटनाला गेले होते आणि त्या ठिकाणी त्यांच्या असा अकस्मातपणे जो हल्ला झाला देशाची खूप मोठी हानी झाली नेहमीचा कर्णल त्यामध्ये मारला गेला एक सैनिक एक कर्नल ज्यावेळेस मारला जातो त्यावेळेस हडावा शण्ण हडाळ शण्ण मारल्याचं नुकसान त्या ठिकाणी होत असतं कारण त्या कर्नलचं त्या ठिकाणी देशासाठीचं बलिदान असतं ही सगळ्यात मोठी हानी त्या ठिकाणी झालेली आहे त्या ठिकाणी नेहमीचा कर्णल गेलेला आहे जाता जाता एवढंच सांगते जातीपातीत किंवा जाऊ नका जाती पातीत मागले जाऊ नका प्रांता कि मागले जाऊ नका कारण ज्यावेळेस तुमच्यावर गोळी आले ना त्यावेळेस धर्म म्हणून विचारलं गेलेला आहे आता आणि एकत्र संघटित व्हा आणि तयार ठिकाणी सांगते आणि थांबते जय शेवटी तहसीलदार महेश सावंत यांना निवेदन देण्यात आलं यावेळी पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांनी कडक पोलीस बंदोबस्त तैनात केला होता इस्तान मीडियासाठी प्रतिनिधी Jo soprenngrets, coper gau.